महावितरणचे अधिकारी कर्मचारी ग्राहकांची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता जुने मीटर बदलून त्या ठिकाणी स्मार्ट मीटर लावण्याचे काम करत आहेत. हे बंद करा, भरमसाठ बिलाची आकारणी करून शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे, अशा विविध मागण्यासाठी या मोर्चाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा महावितरणच्या कार्यालयापर्यंत धडकला. जोपर्यंत मागण्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत मोर्चा या ठिकाणाहून हलणार नाही. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी चक्क ऑफिसमध्ये बसत या मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले आहे. आपल्या समवेत आमदार विनोद निकोले यांची प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत. बातमी आहे डहाणूवरून प्रतिनिधी जहीर शेख.
असंच फिरवशील तेव्हा. आज नेमका मोर्चा इथे ठिकाणी आलाय, प्रमुख मागण्या काय आहेत आणि कशा पद्धतीने आता तुम्ही सर्व धरणे धरलेला आहे?
अ, आज डहाणू मतदारसंघामध्ये स- डहाणू एम एस सी बी कार्यालयावर आम्ही आज महाराष्ट्रवादी कम्युनिस्ट पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा मोर्चा आयोजित केलेला आहे. अ, गेल्या काही दिवसापासून अ, साधारणतः एक दोन महिने झाले हे स्मार्ट मीटर अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, हे लाव लावलं काम सुरू केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अनुभव असा येतो की पूर्वीचा जो जुना मीटर होता त्याचं बिल साधारणतः अ, जर पाचशे असेल, आपण एक उदाहरणार्थ घेतलं तर पाचशे असेल तर आज स्मार्ट मीटर लावल्यानंतर त्याचं बिल दहा हजार रुपये आलेलं आहे. आणि ही एक अ, ही गोष्ट काही एकाकडे झालेली नाही आहे. म्हणजे साधारणतः आज हा जो मोर्चा आलेला आहे ह्या मोर्चामध्ये अनेक लोकांकडे ही अशी बिल आणलेली आहेत आणि सर्व ज- जनता ही त्रस्त झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही अशी म- मागणी घेऊन आलेलो आहोत की म- जुना मीटर होता तोच लावला पाहिजे, स्मार्ट मीटरची आम्ही इथे विरोध करतो, स्मार्ट मीटर कोणीही लावू नये अशा प्रकारची मागणी एक आहे. दोन दिवसापूर्वी एम एस सी बीचे अधिकारी आमच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये आले होते आणि त्यांनी मला असं सांगितलं की साहेब, जो जुना मीटर आहे तो आणि स्मार्ट मीटर आहे ह्याच्यामध्ये बिलिंगमध्ये काहीही फरक येणार नाही, परंतु फरक आलेला आहे. मग आम्ही असं म्हणतोय, आमची मागणी आहे की जर जुना मीटर आणि स्मार्ट मीटरमध्ये बिलमध्ये जर फरक नसेल तर तुम्ही स्मार्ट मीटर लावूच नका ना, आमचा जुना मीटर तुम्ही आम्हाला लावून द्या, अशा प्रकारची मागणी आज या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. सर्व मोठ्या संख्येने इथे नागरिक, शेतकरी, कामगार उपस्थित झालेले आहेत आणि आमची आमचे हे आंदोलन ठिय्या आंदोलन आहे. जोपर्यंत डहाणू एम एस सी बीचे कार्यालय आम्हाला असं लेखी देत नाही की आम्ही जे जे स्मार्ट मीटर लावलेले आहेत ते स्मार्ट मीटर आम्ही काढून घेऊ आणि तुमचे जे जुने मीटर आहेत ते जुने मीटर आम्ही लावून देऊ, अशा प्रकारची मागणी आहे.
आदिवासी उपाययोजनेतून मोठ्या प्रमाणात महावितरणाला निधी दिला जातो, मात्र पोल तेच, तारा त्याच आणि लाईटचा लपंडावा हा संपूर्ण पावसाळ्यात सुरू असतो. आमदार म्हणून काय सांगतील, यापुढची दिशा काय असेल?
माझी दिशा आमदार म्हणून ही आहे की जो आदिवासी उपयोजनेतून जो पैसा येतो तो पैसा सुद्धा ग्रामीण भागामध्ये तुम्ही यूज केला पाहिजे, वापरला पाहिजे. त्याच्यातून शेवटी जनतेला सुविधा देणं हे काम सरकारच्या आणि माझं सुद्धा एक आमदार म्हणून पण माझी भूमिका आहे. सरकार आपल्या जनतेला सुविधा कशा देता येतील. आता मुख्य मुद्दा असा आहे की पूर्वी ज्या तारा होत्या त्या तारांमध्ये आता केबल वायर सुरू आहे तर ती केबल वायर तुम्ही टाकली पाहिजे. त्या गोष्टीला आमच्या संबंध नागरिकांचं समर्थन आहे की ती केबल वायर तुम्ही टाकली पाहिजे. वीज कुठेही चोरी होता कामा नये. वीज ही सरकारची सरकारची म्हणजे शेवटी जनतेचीच आहे. विजेची कुठे चोरी होऊ नये या गोष्टीला आम्ही समर्थन करतो. परंतु एम एस सी बीचे जे कर्मचारी आहेत ह्यांचं जे गलथान कारभार आहे की ते वेळेवर आले पाहिजेत, वेळेवर त्यांनी रिडिंग घेतलं पाहिजे आणि वेळेवर रिडिंग घेऊन त्याचं बिल दिलं पाहिजे, तर सर्व नागरिक भरतील ना. परंतु हे एम एस सी बीचे अधिकारी हे कार्यालयामध्ये बसून त्या कस्टमरचं नाव आणि कस्टमरचा नंबर हा घेऊन कार्यालयातूनच हे बिल त्यांना पाठवतात आणि ते अंदाजे असतं आणि म्हणून ते तीस चाळीस हजार पन्नास हजार रुपये बिल येतं. आज सामान्य नागरिक, आजची वाढती महागाई, बेरोजगारी जर आपण पाहिलं तर एवढं मोठं मोठं बिल हे सामान्य नागरिक भरू शकत नाही. आणि खास करून ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे, छोटा, माझ्या पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू तलासरीमध्ये जो अल्पभूधारक आहे तो त्याचं उत्पन्न तेवढं नाही आहे तर तो पन्नास रुपये बिल भरू शकत नाही. म्हणून आमची मागणी आहे की एम एस सी बी कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी आपली ड्युटी प्रामाणिकपणे जर बजावली तर हे अशा प्रकारचे गोंधळ हा होणार नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे तुम्ही केबलवर टाका, प्रत्येकाला मागेल त्याला मीटर द्या आणि प्रत्येक महिन्याला ह्या या तारखेला तुम्ही जाऊन त्याचे रिडिंग घ्या आणि योग्य बिल द्या. आम्ही त्या गोष्टीशी सहमत आहोत.
धन्यवाद.
स्मार्ट मीटर करायचे काय? या दंडगवारची बदली झालीच पाहिजे. या दंडगवार अधिकाऱ्यांचे करायचे काय? जबरदस्ती स्मार्ट मीटर लावून देणारा दंडगवार मुर्दाबाद. जबरदस्ती स्मार्ट मीटर लावून देणारा दंडगवार मुर्दाबाद. लाल की.